It's carnival time. It's carnival time again. It's carnival time.
तर Fasching हा एक जर्मन पारंपरिक उत्सव आहे की जो जगभरातील विविध देशांमध्ये साजरा केला जातो, त्याबरोबरच जर्मनीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, ज्यालाच म्हणतात फास्टनाक किंवा Carnival किंवा Fasching. वर्षातला सर्वात मोठा असा उत्सव आहे की जो जर्मनीमधल्या बऱ्याचशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, टाउन्समध्ये, विलेजेसमध्ये साजरा केला जातो. विशेषतः मेन्स आणि स्पायर या शहरांमध्ये याची सुरुवात झाली आणि त्या अगोदरपासनं म्हणजे बाराशे चौतीस पासनं जर्मनीतील अगदी मोठं शहर आहे कलोन, या शहरापासूनच याची स्थापना झाली या उत्सवाची. आणि त्याच्या खालोखाल डुसलडॉर्फ किंवा फ्रँकफर्ट किंवा बर्लिन अशा मोठ्या शहरांमध्ये सुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. तर आता इथे मी तुम्हाला आज माझ्या गावामध्ये हा उत्सव कसा साजरा झाला आणि काय काय गोष्टी झाल्या हे सांगणार आहे. तसं बघायला गेलं तर ट्रेडिशनली हा Carnival किंवा Fasching हा चार महिन्याचा उत्सव आहे आणि याची सुरुवात ही नोव्हेंबर महिन्याच्या अकरा तारखेला अकरा वाजून अकरा मिनिटांनी होते अशी प्रथा आहे. परंतु आता काळाप्रमाणे गोष्टी बदललेल्या आहेत. बरीचशी लोक नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यापासून ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत असा चार महिन्याचा हा सेलिब्रेशनचा काळ असतो. परंतु बऱ्याचशा लोकांना वेळ असेलच असं नाही, त्यामुळे शक्यतो फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापासून याची तयारी सुरू होते. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलवरती Vrunda in Germany. मी वृंदा आणि जसं की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मी जर्मनीमधल्या इंटरेस्टिंग टॉपिकवरती वेगवेगळे व्हिडिओज बनवते, तेही मराठीतून. तर आजचा टॉपिक असाच इंटरेस्टिंग आहे, परंतु व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्हाला मला एक प्रेमळ विनंती वजा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे का हो?
नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मोर दॅन एटी पर्सेंट लोक जे आहेत ते आपलं चॅनल हे विदाऊट सबस्क्रिप्शन पाहतात. कारण जर का तुम्ही सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन जे आहे शेजारी ती प्रेस केली तर तुम्हाला नवनवीन जे व्हिडिओ येणार आहे तर त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल आणि त्यामुळं कुठलाही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जो आहे तो तुमचा मिस होणार नाही. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण ते शंभर टक्के फ्री आहे. तथापि कार्निवलची तयारी जी आहे ही गावोगावी एक वीक अगोदरच सुरू झालेली असते. जी काही मोठी उमचूक असते ह्यांची रोजन मोंटागला, रोज मंडे या दिवशी, तर त्याच्या अगोदर वन वीक म्हणजे जो एक आश मिटवोक असतो म्हणजेच ॲश वेनसडे, तर याच्या अगोदरच इथे गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये मोठ्या मोठ्या पार्टीज, नॉनस्टॉप पार्टीज असतात. त्याबरोबरच शहरांमधल्या मोठ्या रस्त्यांवरती, मेन रोडवरती बरेचसे डेकोरेशन्स केलेले असतात जुन्या कपड्यांनी, किंवा प्रत्येक गावासाठी एक सिम्बॉलिक आयकॉन असतो, तर त्या आयकॉननी स्ट्रीटच्या पोलवरती वगैरे पोल्सवरती वगैरे डेकोरेशन केलेलं असतं आणि हे सर्व वन वीक अगोदर तयारी सुरू झालेली असते.
अगोदर इथे असं डेकोरेशन असतं आणि लिटरली घरातले सगळे जुने कपडे जे आहेत ना, तर त्याचं हे डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेट केलेलं असतं. प्रत्येक गावोगावी तुम्हाला पोलवरती एक वेगळ्या प्रकारचे सिम्बॉल्स पण मिळतील, त्याच्याने सुद्धा डेकोरेट केलेलं असतं.
तर नेक्स्ट आहे या कार्निवल उत्सवाचं विशेष असं आकर्षण, ते म्हणजे Fasching Umzug, त्यालाच म्हणतात Carnival परेड किंवा कार्निवलच्या मिरवणुका म्हणूयात आपण. तर हे इथं खूप असं विशेष आहे की प्रत्येक मोठ्या शहरांमध्ये, अगदी छोट्यातल्या छोट्या गावांमध्ये सुद्धा या मिरवणुका ज्या आहेत त्या खूप रंगतात आणि लोक खूप याचा आनंद घेतात. आणि प्रत्येक गावासाठी इथे एक बँड काइंड ऑफ त्याचा एक थीम ठरलेली असते आणि अकॉर्डिंग टू थीम दुसरी जी गावं असतात ते छोट्या छोट्या गावांना तिथे इन्व्हाइट करतात किंवा मोठ्या शहरांमध्ये जी मिरवणूक असते तर त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा हे छोट्या छोट्या गावातले किंवा नियर बायचे जे काही सराउंडिंगला विलेजेस असतात तर ते सुद्धा या परेडमध्ये पार्टिसिपेट करतात. थोडक्यात काय, आपल्याकडे गणपतीच्या वेळेस वगैरे जे काही सगळ्या गावोगावी मिरवणुका असतात किंवा मोठ्या शहरांमध्ये ज्या मिरवणुका असतात तर त्या शहरांमधल्या मिरवणुकीमध्ये जवळपासचे जे काही गणपती एंट्री करतात किंवा जे काही पार्टिसिपेट करतात तर तशा काइंडचाच ह्यांचे बँड्स असतात वेगवेगळे कार्निवलसाठीचे. तर प्रत्येक जो ग्रुप असतो तो एक वेगळी थीम घेऊन येतो दरवर्षी. जितकं जास्त विचित्र कॉस्ट्युम करता येईल तितकं जास्त कन्सेप्ट त्यांचा तो असा जास्त सगळ्या लोकांना आवडतो असा आहे. आणि तो फक्त लोकांपुरताच डेकोरेशन मर्यादित नाहीये किंवा स्वतःला सजवणं, तर त्यापेक्षाही जास्त ते त्यांच्या गाडीला डेकोरेट करतात आणि वेगवेगळ्या थीम्सनी त्याचं त्याच्यावरती काही काही मजेशीर असे डेकोरेशन्स केलेले असतात.
बघितलं बघितलं.
त्याबरोबरच या उमचूकच्या दरम्यान म्हणजेच या परेडच्या दरम्यान बऱ्याचदा तुम्हाला आवश्यक असते ही गोष्ट की जी आम्हाला आमच्यासाठी नवीन होती, ती महत्वाची म्हणजे तुम्हाला या कार्निवलच्या परेडमध्ये जर का जायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याकडे एक मोठी बॅग असणं आवश्यक आहे. अगदी बरोबर, कारण या परेडमध्ये या उमचूकच्या वेळेस बरीचशी जे काही त्यांचे बँड असतात तर ते लोक तुमच्यावरती चॉकलेट्स, वेगवेगळ्या कॅन्डीज, ट्रॉफीज, अगदी युजफुल गोष्टी सुद्धा असतात, बऱ्याचदा सॅनिटायझर्स असतात किंवा पॉपकॉर्न्स असतात किंवा बऱ्याचदा ड्राय नट्सच्या पावडर्स वगैरे सुद्धा असं ते टाकतात आणि त्यासाठी तुम्हाला ते कलेक्ट करण्यासाठी म्हणून मोठी बॅग लागते. तर दरवर्षी आम्ही आमच्या गावामधल्या उमचुकला हजेरी लावतो आणि दरवर्षी माझी दोन्ही मुलं मोठी बॅग भरून चॉकलेट कॅन्डीज घेऊन येतात की लिटरली नंतर महिना महिना त्यांचे ते चॉकलेट संपत नाहीत. तर अशी मजेशीर अशी गोष्ट आहे आणि लोक खूप एन्जॉय करतात. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, कार्निवल म्हणजे आपल्याकडे श्रावण सुरू होण्याच्या अगोदर जे काही लोकांचं असतं की बाबा वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या पार्टीज वगैरे, तसंच हा कन्सेप्ट आहे. तर इथे हा जो काही ह्यांचा Fasching किंवा कार्निवल जो फेस्टिवल आहे तर तो फास्टनाख्ट सुरू होण्याच्या अगोदर जे काय आहे ते लोकांचा जल्लोष असतो, खूप आनंद साजरा करतात.
नॉनव्हेज पार्टीज वगैरे करतात. आणि त्याच्यानंतर जो काही शेवटचा त्यांचा तो रोजन मोंटाग, त्या दिवशी मोठी यांची उमचूक असते किंवा परेड असतो. आणि त्यानंतर मात्र नेक्स्ट डे पासून यांचे उपवास सुरू होतात फास्ट फोर्टी डेजसाठी. तर त्या पिरियडमध्ये हे लोक कुठलंही इथं अल्कोहोल किंवा नॉनव्हेज काहीच घेत नाहीत. त्यामुळं ते घेण्याच्या तो उपवास स्टार्ट होण्याच्या अगोदरच जे काही एन्जॉयमेंट आहे, जे काही आनंद आहे, जल्लोष आहे, तो साजरा करणं म्हणजेच कार्निवल आहे. थोडक्यात आपलं श्रावण सुरू झाला की स्ट्रिक्टली फॉलो करतात की एक डाएट वगैरे, तर तशा काइंडचं हे थोडक्यात आहे. गटारी म्हणू शकतोय आपण कार्निवल म्हणजे त्यांची सेलिब्रेशन.
ते काहीतरी परफॉर्म करणार.
तर या जर्मनीच्या कार्निवलमधली म्हणजेच फाशिंगमधली उमचूक किंवा प्रोसेशन किंवा परेड याच्यामधली आणखीन एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे. ह्यांची जी मिरवणूक असते तर याच्यामध्ये जे काही लोक सहभागी झालेले असतात तर ते इतर लोकांना रस्त्यावरच्या ते सांगत असतात, वॉर्न करत असतात की आम्ही आलोय. प्रत्येक गावाचा एक वेगळा असा शब्द असतो ग्रीट करण्यासाठी, तर ते सांगण्यासाठी काही इंटरेस्टिंग शब्द वापरले जातात. जसं की फॉर एक्झाम्पल विसबाडन, मेन्स आणि ड्युसेलडॉर्फ यासारख्या शहरांमध्ये हेलाऊ असा हा शब्द आहे. त्याबरोबरच कलोन किंवा बॉन या शहरांमध्ये अलाफ अशा पद्धतीनं ग्रीट करायची पद्धत आहे. आणि जर्मनीमधल्या बाडेन वुर्टमबर्ग या स्टेटमध्ये अहोई किंवा होई असं करायची, अशा पद्धतीनं ग्रीट करण्याची प्रथा आहे.
So, habt ihr mich gehört? Nein, ich glaube, ihr zum großen Umzug und ich begrüße euch mit einem dreifach donnernden Flash! Flash! Flash!
आणि एरवी तुम्हाला हे जर्मन लोक जे आहेत ना अगदी ग्रे व्हाईट या कलरमध्ये दिसतील, पण या कार्निवलच्या दिवशी मात्र सगळे रोड अगदी कलरफुल झालेले असतात. जागोजागी तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या जिकडे बघेल तिकडे तुम्हाला वेगळा काहीतरी कन्सेप्ट दिसतो, वेगळा कॉस्ट्युम दिसतो आणि खूप लोक आनंद घेतात रस्त्यावरती मिरवणुकीचा. खूप छोटी मुलं, मोठी, वयस्क, सगळ्या प्रकारची लोक असतात, वेगवेगळ्या गावांमधनं लोक येतात. आणि हे जे काही आहे शेड्यूल ठरलेलं असतं प्रत्येक गावाचं, एक विकेंडला मोस्टली लोकांना वेळ असतो, तर दुपारी जेवणानंतर बारापासनं किंवा दोनपासनं वगैरे एक साधारण तीन चार तासाचा हा परेड असतो. रस्त्यावरती दोन्ही साईडला बॅरिकेड्स लावलेले असतात, भरपूर लोक जमा झालेले असतात ती मिरवणूक बघण्यासाठी, आनंद घेण्यासाठी.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got
तर मंडळी, अशा प्रकारे जर्मनीचा जो सर्वात मोठा असा उत्सव आहे वर्षाच्या सुरुवातीचा, जो की कार्निवलचे परेड किंवा मिरवणूक म्हणूयात, तर ही मिरवणूक आणि ही उमचूक अशी पाहून मला तरी खूपच मजा आली पहिल्या वर्षी आणि नवनवीन यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बघून ऐकून खूपच भारी वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ आणि ही इन्फॉर्मेशन Carnival बद्दलची किंवा जर्मनीमधल्या Fasching Umzug बद्दलची, जर का तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.